बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरमध्ये रेल्वे ग्राउंडवर किंवा MI तलावावर कलाकारांना बोलवून तिकीट ठेवून नाच गाणे पाहण्यासाठी व मौज मजा मस्ती करण्याची प्रचंड गर्दी असताना एकीकडे पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीने गोपाळपूर येथील वृद्धाश्रमात रंगपंचमी साजरा करून त्यांना एक आनंद देण्याचे काम फाउंडेशन टीमने केले आहे. हजारो लाखो रुपये खर्च करून जे रंगपंचमी साजरी करतात व मोठमोठे कलाकार बोलवतात, त्याही पेक्षा या मातोश्री वृद्धाश्रमात आज आम्हाला खरा आनंद भेटला व त्यांचा चेहऱ्यावरील आनंद फुलवून आला, यातच आम्हाला समाधानी व आमची खरी रंगपंचमी साजरी झाल्याचे पांडुरंग तात्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माने यांनी व्यक्त केलं आहे.
मातोश्री वृद्धाश्रम गोपाळपूर येथे ज्यांना वारस असून बेवारसासारखे इथं वृद्ध राहतात, ज्यांना नातवाचा आनंद नाही, मुलाबाळाचा आनंद नाही, अशा वृद्ध माता पितांना पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीनं एक छोटासा चेहरा हसवण्याचं काम म्हणजे आज रंगपंचमीच्या निमित्त आज त्यांच्यासोबत रंगपंचमी साजरा करून एक त्यांना आनंद देण्याचं काम फाउंडेशन मित्र परिवाराने इथं केलेलं आहे. तरी मातोश्री वृद्धाश्रममधले सर्व माता पिता यांनी आम्हाला सहकार्य केलं व आम्हाला टाइम दिला, याबद्दल सर्व माता पितांचे मी पांडुरंग तात्या माने फाउंडेशनच्या वतीनं आभार मानतो.